नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सप्टेंबर महिन्यातील पहिल्या आठवड्यात झालेल्या चालू घडामोडी. तर त्यातला पहिला प्रश्न आहे, पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या रुबिना फ्रान्सिस हिने पिस्टल नेमबाजीच्या HS1 प्रकारात कोणते पदक जिंकले आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे कांस्य पदक. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या म्हणजेच MIDCच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पी वेलरासू. पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या 75व्या स्थापना दिनानिमित्त जारी करण्यात आलेले विशेष नाणे व टपाल तिकिटाचे कोणाच्या हस्ते अनावरण करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले होते. राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धा कुठे सुरू आहेत? तर याचे योग्य उत्तर असणार आहे बंगळुरू येथे. बंगळुरू येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत महाराष्ट्राचे तेजस शिरसे याने 110 मीटर अडथळा शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? तर योग्य उत्तर आहे रौप्य पदक. आयुष बडोनी याने दिल्ली प्रीमियर लीगमध्ये T20 cricket इतिहासातील सर्वाधिक किती धावांची खेळी केली आहे? त्याचं योग्य उत्तर आहे 165 धावा. एका षटकात 6 षटकार मारणारा प्रियांश आर्या हा कितवा भारतीय खेळाडू ठरला आहे? याचं योग्य उत्तर आहे हा तिसरा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. महाराष्ट्र राज्याची एकूण मतदारांची संख्या किती कोटीवर पोहोचली आहे? तर आता महाराष्ट्र राज्याची एकूण जी लोकसंख्या आहे त्यातील जी मतदारांची संख्या आहे ती 9.5 कोटींवरती पोहोचलेली आहे. भारताच्या प्रीती पालने पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत महिलांच्या 200 मीटर धावण्याच्या शर्यतीत कोणते पदक पटकावले आहे? तर ते आहे कांस्य पदक. एकाच पॅराऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारी प्रीती पाल ही कितवी भारतीय ठरली आहे? ही जी धावपटू आहे प्रीती पाल ही आता कितवी भारतीय धावपटू ठरली आहे की जिने एकाच पॅराऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकली आहे? तर ही पहिलीच अशी धावपटू ठरली आहे. हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, याला तुम्ही IMP मध्ये हे करू शकतात. नवी दिल्ली येथे उत्कृष्ट क्रीडा उपक्रम आयोजक या राष्ट्रीय पातळीवरील पुरस्काराने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे उदय डोंगरे. भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए तेजिंदर सिंह. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशाचे डॉक्टर गुयेन फुआंग यांना रॅमन मॅग्सेसे पुरस्कार जाहीर झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे व्हिएतनाम या देशाचे जे डॉक्टर आहेत त्यांना. पुढचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनिक्स हे देशातील सर्वात मोठे कितवे निर्यात क्षेत्र बनले आहे? तर इलेक्ट्रॉनिक्स हे आता सध्या पाचवे मोठे निर्यात क्षेत्र बनले आहे.
पुढचा प्रश्न आहे, जिल्हा न्यायपालिकेच्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? जे जिल्हा न्यायपालिकेची राष्ट्रीय परिषद भरली होती ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. अरबी समुद्रातील चक्रीवादळाला असान हे नाव कोणत्या देशाने दिले होते? तर पाकिस्तान या देशाने दिले होते. भारतात दरवर्षी कोणत्या कालावधीत राष्ट्रीय पोषण सप्ताह साजरा करण्यात येतो? याचं योग्य उत्तर असणार आहे 1 ते 7 सप्टेंबर. पुढचा प्रश्न आहे, धर्मेंद्र कुमार यांची कोणत्या केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे रजनीश नारंग. बघू शकता तुम्ही, रजनीश नारंग. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किती नवीन वंदे भारत रेल्वेचं लोकार्पण केलं आहे? तर आता पुन्हा त्यांनी 3 रेल्वेचं लोकार्पण केलं आहे मित्रांनो. केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे डिजिटल कृषी मिशन. भारत सरकारने नवीन डिजिटल कृषी मिशन योजनेसाठी किती हजार कोटींची तरतूद केली आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे 2817, 2817 कोटींची तरतूद केलेली आहे. भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या पीक विज्ञान योजना यासाठी किती रुपयांची तरतूद केलेली आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे 3979 कोटी. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताने सुमित अंतिल कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्णपदक. पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारताच्या सुमित अंतिल याने सुवर्णपदक जिंकले आहे. सलग 2 पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा सुमित अंतिल हा कितवा भालाफेकपटू ठरला आहे? तर हा पहिलाच भालाफेकपटू ठरलेला आहे. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या निषाद कुमारने कोणत्या खेळात रौप्य पदक पटकावले आहे? तर उंच उडीमध्ये त्यांनी हे रौप्य पदक पटकावले आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2024 कुठे आयोजित करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे मुंबई. जानेवारी ते जून 2024 या काळात भारताची किती अब्ज डॉलरची आयात झाली आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे 50.4 अब्ज डॉलर. केंद्र सरकारने मनमाड ते इंदूर या नवीन किती किलोमीटर रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिली आहे? तर हा 309 किलोमीटरचा प्रकल्प आहे. कुठून? मनमाड ते इंदूर. लक्षात ठेवा मित्रांनो, हे अंतर तुम्हाला विचारू शकतात की किती किलोमीटर होतं, तर 309 किलोमीटर.
तर या निमित्ताने एक तुम्हाला क्वेश्चन विचारतोय की सध्याचे केंद्र सरकारमध्ये आपले रेल्वे मंत्री कोण आहेत? तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या योगेश कथुनियाने कोणते पदक जिंकले आहे? योगेश कथुनिया यांनी जिंकले आहे रौप्य पदक. मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे, याला पण तुम्ही स्टार करून घ्यायचा आहे, कारण ड्युरंड कप 2024चे विजेतेपद कोणी पटकावले आहे असा हा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे नॉर्थ ईस्ट युनायटेड, म्हणजेच काय ईशान्यातील संयुक्त जे असतात तो संघ, मराठीमध्ये त्याला संयुक्त ईशान्य म्हणजे जे ईशान्यकडील संघ आहे त्याचं नाव त्यांनी फुटबॉल जो ड्युरँड कप असतो तो 2024चं विजेतेपद पटकावले आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या पीक विज्ञान योजनेमध्ये किती घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर यात एकूण 6 घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. कोणत्या राज्यामध्ये 2023-24मध्ये सोयाबीनचे सर्वाधिक उत्पादन झाले आहे? तर मध्य प्रदेश हे याचे योग्य उत्तर असणार आहे. जानेवारी ते जून 2024 या काळात भारताच्या औद्योगिक साहित्याच्या आयातीत चीनचा वाटा किती टक्के होता? तर याचं योग्य उत्तर असणार आहे 29.7% होता. हा प्रश्न IMP ठरणार आहे मित्रांनो, याला पण स्टार करा. खालीलपैकी कोणत्या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान ठरले आहेत? तर याचं योग्य उत्तर असणार आहे ब्रुनेई. याला तुम्ही स्टार करून ठेवा मित्रांनो, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे आपल्यासाठी. हा प्रश्न सेम रिपीट झालेला आहे मित्रांनो की ब्रुनेई देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे किती पंतप्रधान ठरले आहेत? तर याचं उत्तर आहे पहिलेच पंतप्रधान ठरले आहेत, आपल्याला माहिती आहे, आपण जस्ट बघितला तो क्वेश्चन, परंतु प्रश्नाचं पॅटर्न बदलू शकतं, म्हणजे असं देखील विचारू शकतात, म्हणून हा प्रश्न घेतलेला आहे आपण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अमरावती येथे सुरू होत असलेल्या भाषा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जे भाषा विद्यापीठ सुरू होणार आहे आता अमरावती येथे, तर हे पण एक तुम्ही नोट करून ठेवा, हा पण एक चांगला प्रश्न आहे मित्रांनो की डॉक्टर अविनाश अवलगावकर यांची या भाषा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी निवड झालेली आहे. जागतिक बँकेने वर्ष 2025साठी भारताचा वृद्धी दर अंदाज 6.6% किती टक्के केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे तो आता 6.6%वरून 7% असं करण्यात आलेला आहे. फॉर्च्यून इंडियाच्या अहवालानुसार भारतातील 185 अब्जाधीशांकडे देशाच्या GDPच्या किती टक्के संपत्ती आहे? तर त्याचं उत्तर आहे 33.81% संपत्ती जो आहे ते फक्त 185 अब्जाधीशांकडे आहे आपल्या GDPच्या तुलनेत. ओके, फॉर्च्यून इंडियाच्या अहवालानुसार भारतातील टॉप 10 अब्जाधीशांच्या यादीत कोण एकमेव महिला आहेत? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे सावित्री जिंदाल.
पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल, TV पाहण्यास बंदी घालण्यात आली आहे? तर स्वीडन या देशात हा कायदा तयार करण्यात आलेला आहे की जे 2 वर्षाखालील मुलं असतील त्यांना मोबाईल, TV पाहण्यास बंदी घातली आहे. केंद्र सरकारने कितव्या विधी आयोगाची स्थापना केली आहे? तर आता जो विधी आयोग आहे 23वा विधी आयोग स्थापन झालेला आहे मित्रांनो. तर याचे अध्यक्ष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पश्चिम बंगाल. भारत आणि ब्रुनेई देशाच्या राजनैतिक संबंधाला किती वर्षे पूर्ण झाली आहेत? तर याचं योग्य उत्तर असणार आहे 40 वर्षे पूर्ण झाली आहेत. भारताच्या दीप्ती जीवनजीने पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत किती मीटर धावण्याच्या शर्यतीत कांस्य पदक पटकावले आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे 400 मीटर धावण्याच्या शर्यतीत. कोणत्या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केले आहे? तर कर्नाटक राज्याने डेंग्यू या रोगाला महामारी घोषित केले आहे. खालीलपैकी कोणाच्या हस्ते ॲग्रीश्युअर या पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले आहे, म्हणजे त्या पोर्टलला लॉन्च करण्यात आलं आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे शिवराज सिंह चौहान. वरुण अभ्यास 2024 नौदल सराव कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित करण्यात येत आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्स यांच्यात आयोजित करण्यात आलेला वरुण नौदल सराव याची कितवी आवृत्ती आहे मित्रांनो? तर हे आहे 22वी आवृत्ती आहे. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या सचिन खिलारी याने कोणते पदक जिंकले आहे? याचं उत्तर आहे रौप्य पदक. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या सचिन खिलारी याने गोळाफेकमध्ये रौप्य पदक जिंकले असून तो महाराष्ट्रातील मूळचा कोणत्या जिल्ह्यातील रहिवासी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सांगली. भारताचा तिरंदाज हरविंदर सिंग पॅराऑलिम्पिकमध्ये पुरुष खुल्या गटात कोणते पदक पटकावले आहे त्यांनी? तर सुवर्णपदक. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत भारतात होणाऱ्या परकीय गुंतवणुकीत किती टक्के वाढ झाली आहे? तर 47.8% ही FDIमध्ये वाढ झालेली आहे. यालाच काय म्हणतात? परकीय गुंतवणूक म्हणजे काय? फॉरेन डायरेक्ट जे असतात, फॉरेन इन्व्हेस्टमेंट म्हणतात त्याला. ओके. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत भारताची परकीय गुंतवणूक किती अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे? तर 16.17 डॉलर्सवरती पोहोचली आहे. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या अजित सिंग याने कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रौप्य पदक. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या शरद कुमारने कोणत्या स्पर्धेत रौप्य पदक पटकावले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे उंच उडी. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत भारतात सर्वाधिक परकीय गुंतवणूक कोणत्या देशातून झाली आहे? जी फॉरेन इन्व्हेस्टमेंट असते आपली, ती कुठल्या देशातून झाली आहे सर्वात जास्त? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंगापूर.
जी FDI सिंगापूरमधून झाली आहे ते किती अब्ज डॉलर झाले आहे? ज्या मागच्या क्वेश्चनमध्ये बघितलं ते आहे 3.9 अब्ज डॉलर. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 3 ते 5 सप्टेंबर दरम्यान कोणत्या देशाच्या दौऱ्यावर होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंगापूर आणि ब्रुनेईच्या दौऱ्यावर. पॅरिस येथे सुरू असलेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत महाराष्ट्राच्या सचिन खिलारी याने किती मीटर गोळाफेक करत रौप्य पदक पटकावले आहे? तर 16.32 मीटर एवढं त्यांनी गोळा फेकलेला आहे. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने पहिल्यांदा कितीच्या वर पदके जिंकली आहेत? पहिल्यांदाच भारताने 20च्या वरती पदक जिंकलेले आहेत. बबिता चव्हाण यांची कोणत्या राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे? तर उत्तर प्रदेश राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ग्रीन हायड्रोजन आंतरराष्ट्रीय संमेलनाच्या दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे नवी दिल्ली येथे आयोजन करण्यात येणार आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच HAL च्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे DK Sunil. पुढचा प्रश्न आहे, राहुल द्रविड हे IPL मधील कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले आहेत? याचं योग्य उत्तर आहे राजस्थान रॉयल. 10 लाख कोटीपेक्षा अधिक वार्षिक महसूल मिळवणारी भारताची पहिली कंपनी कोणती ठरली आहे? याचं योग्य उत्तर आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं योग्य उत्तर आहे 5 सप्टेंबर. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे इंग्लंड या देशात वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025चे आयोजन करण्यात येणार आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या चेअरमनपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे V Satish Kumar. खालीलपैकी कोण 2024मध्ये देशात सर्वात जास्त आयकर भरणारा सेलिब्रिटी ठरला आहे? याचं योग्य उत्तर आहे शाहरुख खान. पुढचा प्रश्न आहे, यंदाची मिस युनिव्हर्स स्पर्धा कुठे होणार आहे? याचं योग्य उत्तर आहे मेक्सिको. भारत आणि कोणत्या देशाने सेमीकंडक्टर क्षेत्रासह 4 करारांवर स्वाक्षऱ्या केल्या आहेत? भारत आणि सिंगापूर यांमध्ये नवीन 4 करार याच्यावरती स्वाक्षऱ्या केल्या गेल्या आहेत. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या धर्मवीरने क्लब थ्रो खेळात कोणते पदक जिंकले आहे? तर बघा मित्रांनो, हा पण क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे की क्लब थ्रो खेळात धर्मवीर यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या प्रणव सुरमा याने कोणते पदक पटकावले आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो रौप्य पदक.
क्रिकेट जगतात कोणता खेळाडू देशात सर्वाधिक आयकर भरणारा खेळाडू बनला आहे? विराट कोहली हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात एकूण किती लाख हेक्टर क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत? तर 144.92 खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत. एवढं हेक्टर जे आहे ते खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत. तर मित्रांनो, तुमच्यासाठी मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याचा जो खरीप हंगाम आहे त्याचा कालावधी तुम्ही कमेंट करा. ओके. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत कपिल परमारने कोणत्या क्रीडा प्रकारात भारताला पहिले पदक मिळवून दिले आहे? तर जुडो क्रीडा प्रकारात त्यांनी पदक मिळवलेलं आहे. तर ते कुठलं आहे मित्रांनो, ते मला कमेंट्स करा तुम्ही. पहिल्या सोलार आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे भारत. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला तिरंदाज कोण ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हरविंदर सिंग. हा देखील एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, याला देखील तुम्ही स्टार करू शकतात. भारत आणि अमेरिका यांच्यात जो युद्ध सराव असतो तो कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन 2024 कुठे आयोजित करण्यात येत आहे? याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद. उत्तर प्रदेश सरकारद्वारा कोणत्या ठिकाणी वैदिक 3D संग्रहालय उघडण्यात येणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे वाराणसी येथे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात विश्वशांती बुद्ध विहारचे उद्घाटन केले? तर याचं योग्य उत्तर आहे लातूर जिल्ह्यात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशभरातील किती शिक्षकांचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलेला आहे? तर यांनी 82 शिक्षकांचा गौरव करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत सप्टेंबर 1 ते सप्टेंबर 7 पर्यंतच्या चालू घडामोडी. आता आपण लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथं आपण 8 पासून तर 15 सप्टेंबरपर्यंतच्या चालू घडामोडी बघणार आहोत. परंतु जर तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.